नमस्कार मुलांनो, आज आपण पाहणार आहोत एका स्वार्थी मित्राची गोष्ट. गोष्टीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीनच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर आजच्या गोष्टीला आपण सुरुवात करूया. एक सुंदर गाव होते. त्या गावात दोन मित्र राहत असत. एकाचे नाव राम आणि एकाचे नाव श्याम होते. राम आणि श्याममध्ये घट्ट मैत्री होती. एके दिवशी राम श्यामला म्हणाला, मित्रा चल, आज गावात कंटाळा आलाय, आपण थोडेसे जंगलाच्या दिशेने जाऊन फिरून येऊया. असे बोलत बोलत दोघे जंगलाच्या दिशेने निघाले. राम पुढे तर कधी श्याम पुढे असे करत बोलत बोलत ते एका जंगलात येऊन पोहोचले. जंगल घनदाट होते. त्या जंगलात एक अस्वलही राहत होता. अस्वलाला खूप भूक लागली होती. भुकेने तो खूप व्याकुळ झालेला होता. तो अन्नाच्या शोधात होता, म्हणजेच शिकारीच्या शोधात होता. पण काही केल्या त्याला शिकार मिळत नव्हती. तो इकडे तिकडे इकडे तिकडे सैरावैरा धावत होता. तितक्यात त्याच वाटेने राम आणि श्याम पण निघालेले होते. राम आणि श्याम चालत असताना वाटेत त्यांना अस्वल दिसतो. श्याम खूप घाबरतो. राम तर पाहून पटकन झाडावरच चढतो. बिचाऱ्या श्यामला झाडावर चढता येत नाही. तो एक युक्ती घाबरत घाबरतच विचार करत असतो. तितक्यात त्याला एक युक्ती सुचते. तो अस्वलजवळ येताच झोपेचे सोंग करतो आणि गाढ झोपल्यासारखे करतो. तितक्यात अस्वल जवळ येतो आणि त्याच्याजवळ जाऊन म्हणतो, अरे हा तर आधीच मेलेला आहे, ह्याला काय मी मारू, मी नवीनच शिकार शोधतो. असे म्हणून अस्वल तिथून निघून जातो. अस्वल निघून गेल्यावर राम झाडावरून खाली येतो आणि श्याम जवळ बसतो. तेव्हा श्याम रामाला म्हणतो, रामा, तू मला संकटकाळी सोडून गेलास. संकटकाळी जो मित्र आपल्या मित्राला सोडून जातो तो खरा मित्र नसतो, स्वार्थी मित्र असतो. मला स्वार्थी मित्राची मैत्री करायची नाही. मी चाललो आता, आता आपली मैत्री नाही. तर मुलांनो, संकटकाळी आपल्या मित्रांना मदत करायची, खरा मित्र तोच असतो.
तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला आजची गोष्ट? आवडली ना? अशाच नवनवीन गोष्टीसाठी भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.